पुण्यातील एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक महिला होती आणि त्या महिलेचं लग्नाचं वय झालं होतं. मग लग्नाचं वय झालं म्हणून तिच्या मनानेच ती नवरा करणार आहे, तिच्या आयुष्याचा जोडीदार ती स्वतः निवडणार आहे असं तिनं तिच्या घरच्यांना सुद्धा सांगितलं होतं. म्हणून तिनं जे लग्नाचे संकेतस्थळ आहेत, मेट्रोमोनियल साईट आहेत, यावर तिच्या पद्धतीनं तिनं जोडीदार निवडायचं सुद्धा ठरवलं होतं. मग जोडीदार निवडत असताना एका तरुणासोबत त्या महिलेची ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मग दोघा जणांनी एकमेकांचे मोबाईल नंबर घेतले आणि यांचं बोलणं चालणं सुरू झालं, कारण की दोघा जणांना लवकरच लग्न करायचं होतं. मग लग्न लवकरच करायचं असल्यामुळं तो जो तरुण आहे त्या तरुणानं या महिलेला विश्वासात घेतलं आणि विश्वासात घेतल्यानंतर यांचं आता बोलणं चालण्याच्या पुढं भेटीगाठीसुद्धा सुरू झाल्या आणि तो तरुण त्या महिलेला भेटण्यासाठी सुद्धा येत होता. जेव्हा त्या तरुणानं त्या महिलेला विश्वासात घेतल्यानंतर जवळच्याच एका लॉजवर नेलं आणि लॉजवर नेऊन तिच्यासोबत लग्नाआधीच सगळं काही करण्याचा प्रयत्न केला. परंतु जेव्हा त्या तरुणीनं महिलेनं विरोध केला तेव्हा तो तिला म्हणला, त्याला काय होतं, आपण लवकरच लग्न करणार आहोत ना आणि लग्न केल्यानंतर हे सगळं होणारच आहे ना, म्हणून असं म्हणून त्या महिलेला विश्वासात घेऊन तिच्यासोबत लॉजवर जाऊन लग्नाआधीच सगळं काही केलं आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे मी तुम्हाला अगदी सविस्तरपणे सांगणार आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे पुण्यातील खराडी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक महिला आहे. त्या महिलेचं लग्नाचं वय झालेलं होतं म्हणून तिनं मेट्रोमोनियल साईटवरून आयुष्यभराचा जोडीदार निवडण्यासाठी त्या ठिकाणी तिची प्रोफाईल तयार केली होती. मग त्याच प्रोफाईलच्या माध्यमातून तिची ओळख सोलापूर इथल्या अमित नावाच्या तरुणासोबत झाली. मग ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं. दोघांनी एकमेकांचे मोबाईल नंबर घेतले आणि मोबाईल नंबर घेतल्यानंतर यांचं बोलणं चालणं फोनवरच मोठ्या प्रमाणात सुरू झालं. आता ही जी संपूर्ण घटना आहे, गोष्ट आहे, हिला सुरुवात होते सप्टेंबर 2024 पासून. म्हणजे सप्टेंबर 2024 पासून दोघा जणांची ओळख झाली आणि यांचं बोलणं चालणं मोठ्या प्रमाणात वाढलं. मग बरेच दिवस निघून गेल्यानंतर यांची चांगली मैत्री प्रेम झाल्यानंतर तो तरुण त्या महिलेला भेटण्यासाठी एक या लॉजवर घेऊन गेला आणि लॉजवर घेऊन गेल्यानंतर त्या महिलेला विश्वासात घेतलं आणि लग्नाआधीच तिच्यासोबत सगळं काही मनमोकळेपणानं केलं. आता ती सुरुवातीला नाही म्हणत होती, यानं तिला विश्वासात घेतलं, सगळं काही केलं आणि तो सगळं काही करूनसुद्धा त्या महिलेबरोबर लग्न करत नव्हता, काहीही करत नव्हता. आज करू उद्या करू असं सांगत होता आणि ती महिला त्याच्याकडे लग्नाचीच मागणी करत होती. पण मात्र त्यांना असं काम आहे तसं काम आहे म्हणू म्हणू त्या महिलेकडून 2 लाख रुपयाची रक्कम उकळलेली होती आणि 2 लाख रुपये बी घेत होता, तिच्यासोबत लॉजवर जात होता आणि तिच्यासोबत लग्नसुद्धा करत नव्हता. मग या संपूर्ण प्रकरणाला ती महिला वैतागली होती आणि ती थेट त्याला विचारत होती, आता लग्न करणार आहे का नाही सांग, मला एकच सांग, तू लग्न कधी करणार आहेस. जेव्हा त्या महिलेनं त्याला जाब विचारला तेव्हा त्यानं त्याला सांगितलं की मी तुझ्यासोबत लग्न करणार नाही, तू मला लग्नाचा नाद लावू नको, नाहीतर मी विषारी औषध प्राशन करेन, आत्महत्या करेन आणि एक चिठ्ठी लिहीन, चिठ्ठीमध्ये तुझं नाव लिहीन, तुझ्या घरच्यांचे नाव लिहीन आणि सगळ्यांनाच अडकवीन, अशी थेट धमकी त्या तरुणानं त्या महिलेला दिली होती. बघा, त्या महिलेनं त्याच्यावर विश्वास ठेवला होता, प्रेम केलं होतं, 2 लाख रुपयेसुद्धा दिले होते, त्याच्यासोबत लॉजवरसुद्धा गेली होती आणि तोच तरुण आता तिला लग्नासाठी नाही म्हणत होता आणि तिलाच जीव मारण्याची आत्महत्या करीन अशी धमकीसुद्धा देत होता. मग काय करावा काय नाही, उद्या त्यानं आत्महत्या केली तर घेणं न देणं हिच्यावर नाव येईल, म्हणून ही महिला तात्काळ जवळच्या खराडी पोलीस ठाण्यामध्ये गेली, घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला, रीतसर फिर्याद दाखल केली आणि पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली आणि या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस करत आहेत. पण मात्र ज्या पद्धतीनं समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये घडतंय त्यामध्ये अनोळखी व्यक्तींवर खरंच विश्वास ठेवला पाहिजे का? कोणी लग्नाचा आमिष देतंय, कोणी नोकरीचा आमिष देतंय, कोणी पैशाचा आमिष देतंय, कोणी कशाचा आमिष देतंय आणि कशा पद्धतीनं करतंय हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलं असेल. त्यामुळं आपणही सावध राहिलं पाहिजे आणि जर असं कोणासोबत घडत असेल त्यालासुद्धा सावध केलं पाहिजे असं आपलं एकंदरीत वाटतं. आता तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.